गरम गरम कॉर्न पकोडे खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता वरून कुरकुरीत आणि आतून छान सॉफ्ट झालेले आहे. असे चार वाजता चहाच्या आधी भूक लागली तर घ्यायचे हिरव्या चटणीमध्ये असे खाल्ले की याच्यासोबत चहा पण घ्यायचा. नमस्कार, स्मार्ट रेसिपीत आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी करून दाखवणार आहे कॉर्नचे पकोडे. हे कॉर्न घेतले मी त्यासाठी आणि चांगले ताजे आहे. आता हे मिक्सरमधून फिरून घेते. हे मिक्सरमधून एकदम बारीक नाही घ्यायचे, फक्त हे दाणा आहे ना तसं हे क्रश झाला पाहिजे, कारण की दाणा जर तेलात आपण तळायला टाकला तर ते फुटू शकते, म्हणून हे फक्त असे क्रश करायचे. हे क्रश करून घेतले, हे बघू शकता. आता हे बाउलमध्ये टाकून घेते आणि सांबार ठेचून घेते. थोडंसं मीठ टाकते कारण की हे लवकर ठेचले जाईल, नाही तर मिरच्या लवकर ठेचल्या जात नाही. आता आपण याच्यामध्ये तांदूळाचं पीठ टाकू. कॉर्नफ्लॉवर टाकलं तरी चालेल. तांदूळाच्या पिठामुळे खुसखुशीत येतात हे भजे. याला कोणी पकोडे म्हणते, कोणी भजे सुद्धा म्हणतात. आणि हे बेसनाचं दोन चमचे टाकते. हे जे हिरवी मिरची सांबार ठेचून घेतला मीठ टाकून ते टाकायचं, चवीनुसार टाकायचं. थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ. आता हे सर्व मिक्स करून घेते. याच्या जर याच्यामध्ये जर थोडंसं काही लागलं तर आपण बेसन घेऊ शकतो, पण आता बेसनाची आवश्यकता नाही आहे. जसं पाहिजे आपल्याला पकोडे काढायसाठी तसं हे तयार आहे. याच्यामध्ये चिमूटभर खायचा सोडा टाकते. आता हे चमच्यानं छान मिक्स केलं, पण हातानंच टाकणार आहे मी पकोडे. त्यासाठी हे पाणी घेतलं, पाण्यात हात घालून घेते कारण की हाताला चिपकणार नाही. आता कढईत तेल ठेवलं, तेल छान गरम होऊ देऊ. एक छान हातानं पकोडे करून घेते. असं असं एक एक घ्यायचा, गोल करायचा छान आणि तेलात सोडायचा. थंड तेलात सोडला तर हे उकलू शकते. परत असा गोल आकार करायचा आणि टाकायचा. आता हलक्या हातानं हलवून घ्यायचं. बघू शकता किती छान कलर आला आणि कुरकुरीत होतात.
हे बघा, हे झालेले आहे. किती छान सुरेख कलर आलेला आहे. हे आता तयार आहे. आता काढून घेते. आता अजून एक घाणा काढून दाखवते. असं छान खालचं वर करायचं आणि असं गोल करून घ्यायचं आणि एक एक सोडायचं. छान खुसखुशीत लागतात. चार वाजता भूक लागते ना, तेव्हा खायचे. चहा किंवा कॉफी सोबत आपण खाऊ शकतो.